सोलापूर-पुणे महामार्गावर तेलंगवाडी गावाजवळ सायंकाळच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात दोन जण गंभीर जखमी तर चार जण किरकोळ जखमी झाले. सोलापूरहून पुण्याकडे भरधाव वेगाने जात असलेल्या वॅगनार कार क्रमांक एम एच बारा एक्स क्यू सत्याऐंशी त्रेपन्नच्या पुढील टायरचा स्फोट झाल्याने चालकाचे कारवरील नियंत्रण सुटले. त्यामुळे कार अनियंत्रित होऊन बेंगळुरूहून मुंबईकडे जाणाऱ्या आयशर टेम्पोला मागून जोरदार धडक दिली. या अपघातात कार चालकाच्या शेजारी बसलेल्या रत्ना राजेंद्र परमाणी वय पासष्ट राहणार पुणे या गंभीर जखमी झाल्या असून अन्य चार प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. जखमींना शेटफळ ग्रामीण रुग्णालयातून एकशे आठ शासकीय रुग्णवाहिकेच्या मदतीने डॉक्टर प्रदीप पाटील व चालक सिद्धेश्वर राऊत यांनी सोलापूर येथील खासगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी हलवले. अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक, रुग्णवाहिका पथक तसेच मोडनिंब महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी P S I Umesh Pawar कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी क्रेनच्या सहाय्याने अपघातग्रस्त वाहने रस्त्याला कडेला करून वाहतूक सुरळीत केली. अपघाताची नोंद मोहोळ पोलीस स्टेशनच्या अपघात विभागात करण्यात आली असून पुढील तपास क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक प्रमुख विजय साळुंखे यांनी घटनेची सविस्तर माहिती दिली.